Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभाग येथे जे भरती निघालेली आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. एकत्रित मानधनावर तात्पुरत्या स्वरूपात सहशिक्षक व पदवीधर शिक्षक नेमणूक करण्याबाबत इथे नोटिफिकेशन दिलेलं आहे. 20/1/2025 ते 24/1/2025 सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज मागविण्यात येत आहेत. सहशिक्षक, उपशिक्षक, HSC इंग्रजी माध्यम, D.Ed इंग्रजी माध्यम, पदवीधर शिक्षक, BA इंग्रजी, मराठी, हिंदी व D.Ed इंग्रजी माध्यम, B.Ed इंग्रजी माध्यम, HSC D.Ed, BA समाजशास्त्र, B.Ed इंग्रजी माध्यम, HSC D.Ed, BSc विज्ञान या पदांकरिता इथे अर्ज मागविण्यात येत आहेत. तरी जर तुमचं इथे B.Ed किंवा D.Ed झालेलं असेल, इंग्लिश मीडियममधून ही पदे भरण्यात येणार आहेत. यासाठी अटी व शर्ती इथे दिलेले आहेत. एकत्रित मानधनावर 11 महिन्यांकरता ही पदभरती होणार आहे. पदभरतीसाठी इथे 20/1/2025 ते 24/1/2025 सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत समक्ष जुना ड प्रभाग कार्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील मनपा प्राथमिक शाळा, पिंपरी गाव येथे अर्ज सादर करायचे आहेत. तर ही जी PDF आहे याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तरी तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्या. Thank you. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.